सरस्वतीचे दर्शन. जगातील सर्वात जुना आणि सर्वात मोठा, जगातील सर्वात जुना आणि सर्वात मोठा अक्षर साहित्याचा खजिना इजिप्तमधील अलेक्झांड्रियात जवळून पाहिला आणि एका छत्राखाली सरस्वतीचा वरदहस्त याची देही याची डोळा अनुभवायला मिळाला, याचा भरभरून आनंद झाला. लक्षावधी पुस्तकांनी भरलेल्या कपाटांची रेखीव मांदियाळी, सहस्रावधी ज्ञानपिपासूंची ज्ञानलालसा जणू भुकेलेली आणि हा देखणा आविष्कार पाहायला जगभरातून मंडळी आलेली. खूप सुंदर सात्विक अनुभव, अद्भुत अनन्यसाधारण वैभव, आपण त्याचे साक्षीदार याचा गर्व. सरस्वती तुझ नमो, सरस्वती तुझ नमो. पायऱ्या पायऱ्यांनी खाली उतरत येणारी 11 मजली गोलाकार इमारत. मध्ये खांब नाही, भिंत नाही, 4 मजले जमिनीखाली, वर मजले 7. माशाच्या खवल्यांप्रमाणे डोळ्याच्या आकाराच्या खिडक्या. उजेड यावा म्हणून एकावर एक झडपा जणू पापण्या. सर्वत्र उजेडच उजेड. खऱ्या अर्थानं विद्येचे देदीप्यमान तेज. सोय 5000 अभ्यासकांची बसण्याची सोय, वाचन लेखन यासाठी कॉम्प्युटर्सची सोय, विश्वातील सुमारे 70 लाख पुस्तकांची सोय, हजारो दर्शक प्रत्यक्ष हे सर्व पाहण्याची. ना कुठे आवाज ना अभ्यासकांना त्रास. वाटावा आभास पाहताना आपसूक शांत होतो श्वास.